नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मी सानिका चव्हाण तुम्हा सर्वांचे आमच्या ओम गणेश निवासमध्ये स्वागत करते. आम्ही चव्हाण परिवाराने ह्या वर्षीची सजावट जुनं ते सोनं या विषयाला अनुसरून केली आहे व याद्वारे आम्ही भारतीय संस्कृती, जुन्या परंपरा तसेच बळीराजाचे महत्त्व दर्शवले आहे. चला तर मग बघूया ज्येष्ठा गौरीचे स्वयंपाकघर. ज्येष्ठा गौरीच्या स्वयंपाकघरात ती स्वयंपाक करत आहे व इथे तांबे व पितळाची भांडी तिने वापरली आहे, जी आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असतात. हा आहे बळीराजा जो शेतात चाललेला आहे. आपले सर्वांचे लाडके गणपती बाप्पा, ज्यांच्या आशीर्वादामुळेच शेतकरी मायबाप आपल्याला अन्न पुरवून आपलं पालनपोषण करतात. चला बघूया कनिष्ठा गौरीचं देवघर, जिथे ती महादेवांच्या पूजेत मग्न आहे. आम्ही या सर्व सजावटीमध्ये टाकाऊपासून टिकाऊ अशी सजावट तयार करण्याचा प्रयत्न केला आहे व याद्वारे आम्ही शेतकरी शेतकरी राजाचे महत्त्व तसेच भारतीय संस्कृती व जुन्या परंपरांचे महत्त्व दर्शवले आहे. शेतकरी राजा सुखी तर सर्वच सुखी. आर के सिस्टीम ही एक विश्वसनीय डिजिटल मार्केटिंग कंपनी आहे. धन्यवाद.